आकाश बघू आम्ही झाड बघू, आम्ही पक्षी बघू, आम्ही पाऊस बघू, आम्ही आकाश बघू, आम्ही झाड बघू, आम्ही पक्षी बघू, आम्ही पाऊस बघू. हे रंग हे गंध हे स्पर्श आनंद, हे रंग हे गंध हे स्पर्श आनंद, ज्यांनी दिले आम्ही त्याला स्मरू, ज्यांनी दिले आम्ही त्याला स्मरू.
नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी तालुक्यातल्या कोलगाव येथील निरामय विकास केंद्र या सामाजिक संस्थेचा अठरा एप्रिल रोजी विसावा वर्धापन दिन उत्साहात संपन्न झाला. हा सोहळा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर अनघा सबनीस यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. सोहळ्यात कणकवली इथल्या ज्येष्ठ स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर सविता तायशेटे यांना संस्थेच्या संस्थापक दिवंगत डॉक्टर शालिनी सबनीस यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आरोग्यलक्ष्मी पुरस्कार प्रदान करण्यात आला. कोलगावच्या मूळ निवासी डॉक्टर शालिनी सबनीस आणि सबनीस परिवार यांनी त्यांच्या गावचा विकास करण्यासाठी निरामय विकास केंद्र कोलगाव या संस्थेची स्थापना केली होती. दोन हजार तीन मध्ये कोलगाव हायस्कूलच्या परिसरात निरामय विकास केंद्राच्या आरोग्य केंद्राची उभारणी करण्यात आली होती. वर्धापन दिन सोहळ्याची सुरुवात मंचावरील मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने करण्यात आली. तसेच संस्थेच्या वतीने निरामय स्वागत गीत सादर करण्यात आले. संस्थेच्या सचिव श्रीमती वंदना करंबेळकर यांनी संस्थेची स्थापना, उद्देश यांची माहिती दिली. तसेच संस्थेच्या कार्याचा आढावा घेतला. सावंतवाडी तालुक्यात गरीब लोकांना आरोग्य सेवा व आरोग्य शिक्षण, विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना ओळखून त्यानुसार बौद्धिक व शारीरिक वाढीस पूर्ण वाव देणे, मुला मुलींचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी निवासी शिबिरांचे आयोजन करणे, मुली व महिलांकरता शिवणकामाच्या वर्गांचे आयोजन करणे, मोफत आरोग्य शिबिर आयोजनाद्वारे आरोग्य सेवा, विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी आर्थिक मदत व मार्गदर्शन ही संस्थेची प्रमुख उद्दिष्टे असल्याचे त्यांनी सांगितले. त्यांनी संस्थेची वाटचाल समजावून सांगितली आणि संस्थेची ध्येये, विविध उपक्रम, नियोजित उपक्रम यांची माहिती दिली. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर अनघा सबनीस व मान्यवर यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले आणि उपस्थित सर्वांना तसेच निरामय विकास केंद्राच्या संबंधित घटकांच्या यशस्वीतेसाठी सदिच्छा दिल्या. मान्यवरांच्या हस्ते ज्येष्ठ स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर सविता तायशेटे यांना आरोग्यलक्ष्मी पुरस्कार प्रदान करून गौरवण्यात आले. संस्थेचे सदस्य प्रसाद घाणेकर यांनी डॉक्टर सविता तायशेटे यांची मुलाखत घेतली आणि त्यांचा जीवनपट उलगडला. यावेळी डॉक्टर सविता तायशेटे यांनी निरामय विकास केंद्राच्या विविध उपक्रमांची आणि उद्देशांची विशेष प्रशंसा केली. तसेच आरोग्यलक्ष्मी पुरस्कार रूपाने संस्थेशी जोडले गेल्याबद्दल आनंद व्यक्त केला. कार्यक्रमात निरामय विकास केंद्र कोलगाव यांच्या वतीने झालेल्या आर्थिक मदतीच्या साहाय्याने शिक्षण घेतलेल्या यशस्वीतांचा विद्यालक्ष्मी पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. पूजा बरागडे, शुभम पेडणेकर, प्रशांत झोरे हे विद्यालक्ष्मी पुरस्काराचे मानकरी ठरले. यंदा निरामय विकास केंद्र संस्थेच्या वतीने शिक्षिका दिवंगत सुवर्णा सुरेश डेगवेकर यांच्या स्मरणार्थ सुवर्णा शिक्षण सेवक पुरस्कार प्रदान करण्यात आले. जे शिक्षक विनाअनुदानित तत्वावरच्या माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमध्ये कार्यरत आहेत अशांना सुवर्णा शिक्षण सेवक पुरस्कार देण्यात आले.
शिक्षिका दिवंगत सुवर्णा सुरेश डेगवेकर यांच्या कन्या सोनाली ओगले आणि मुलगा चिरंजीव सिद्धेश डेगवेकर यांच्या हस्ते निरामय विकास केंद्र कोलगाव संस्थेच्या वतीने निवडलेल्या पाच शिक्षकांना या पुरस्कारांचे वितरण झाले. शिक्षिका दिवंगत सुवर्णा सुरेश डेगवेकर यांचे पती श्री सुरेश डेगवेकर यांनी हे पुरस्कार पुरस्कृत केले होते. रोख रुपये पाच हजार आणि सन्मानपत्र असे या पुरस्काराचे स्वरूप होते. यावेळी शालेय मुलांनी आणि निरामयशी संबंधित युवकांनी संत परंपरेवर आधारित विविध गुणदर्शन कार्यक्रम सादर केले आणि उपस्थितांनी त्यांना बक्षीस रूपाने दाद देऊन गौरवले. मान्यवरांच्या हस्ते निरामय विकास केंद्र संस्थेच्या विसाव्या वर्धापन दिनाच्या पार्श्वभूमीवर भरवण्यात आलेल्या पाककला व रांगोळी स्पर्धेचा बक्षीस वितरण कार्यक्रम संपन्न झाला. या सोहळ्याला संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर अनघा सबनीस, डॉक्टर सविता तायशेटे, उपाध्यक्ष सुधा सबनीस, सचिव श्रीमती वंदना करंबेळकर, अर्चना वझे, विनया बाड, प्रसाद घाणेकर, भरत गावडे आणि निरामय विकास केंद्र सहकारी लाभार्थी मुले व पालक तसेच विविध क्षेत्रातील ग्रामस्थ आणि नागरिक उपस्थित होते. निरामय विकास केंद्र कोलगाव संस्थेचे सदस्य भरत गावडे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले, तर सचिव श्रीमती वंदना करंबेळकर यांनी आभार प्रदर्शन केले.